तर ही विद्यार्थी मित्रांनो, तर बघा तुम्ही असे रस्ते सुरक्षा या विषयावर आधारित आज आपण हा पाठ घेणार आहोत. तर असे अपघात वारंवार होत असतात. परवा देखील आपण ट्रेनिंग घेत असतानाच एक अपघात झाला होता. तर नेमकी रस्ता सुरक्षा ही बाब अगदी लहान वयात विद्यार्थ्यांना कळायला लागतं. ते स्वतंत्रपणे रस्त्यावर जेव्हा प्रवास करायला लागतात त्यावेळेसपासून जर विद्यार्थ्यांना कळली तर योग्यच आहे. तर त्या अनुसरून आज आम्ही पाठ घेणार आहोत. त्यासाठी आपल्या तिसरीच्या पुस्तकामध्ये एक रस्ते सुरक्षेवर एक गीत दिलेलं आहे. ते गीत आता तुम्हाला माझ्यासोबत कृतीयुक्त गायचं आहे. लक्षात ठेवा बरं का नीट.
लक्षात ठेवा बरं का नीट.
सर्व विद्यार्थ्यांनी कृती करायची. लक्षात ठेवा बरं का नीट.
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 काय सांगतो ट्रॅफिक लाईट.
काय सांगतो ट्रॅफिक लाईट.
काय सांगतो ट्रॅफिक लाईट.
काय सांगतो ट्रॅफिक लाईट.
दिसला जर का लाल दिवा.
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 गाडीला तात्काळ ब्रेक लावा.
गाडीला तात्काळ ब्रेक लावा.
गाडीला तात्काळ ब्रेक लावा.
गाडीला तात्काळ ब्रेक लावा.
थांबा जरा बघा नीट.
थांबा जरा बघा नीट.
थांबा जरा बघा नीट.
थांबा जरा बघा नीट.
सांगतो काय ट्रॅफिक लाईट.
सांगतो काय ट्रॅफिक लाईट.
समोर दिवा दिसता हिरवा.
समोर दिवा दिसता हिरवा.
समोर दिवा दिसता हिरवा.
समोर दिवा दिसता हिरवा.
हरकत नाही जाण्यास आता.
हरकत नाही जाण्यास आता.
हरकत नाही जाण्यास आता.
हरकत नाही जाण्यास आता.
माहीत करून घ्या हे नीट.
माहीत करून घ्या हे नीट.
सांगतो काय ट्रॅफिक लाईट.
सांगतो काय ट्रॅफिक लाईट.
लक्षात ठेवा बरं का नीट.
लक्षात ठेवा बरं का नीट.
सांगतो काय ट्रॅफिक लाईट.
सांगतो काय ट्रॅफिक लाईट.
समोर दिसता पिवळा दिवा.
समोर दिसता पिवळा दिवा.
समोर दिसता पिवळा दिवा.
समोर दिसता पिवळा दिवा.
इशारा मिळतो.
इशारा मिळतो.
तयार रहा.
तयार रहा.
तयार रहा.
तयार रहा.
नको भीती व्हा धीट.
नको भीती व्हा धीट.
नको भीती व्हा धीट.
नको भीती व्हा धीट.
सांगतो हा ट्रॅफिक लाईट.
सांगतो हा ट्रॅफिक लाईट.
सांगतो हा ट्रॅफिक लाईट.
सांगतो हा ट्रॅफिक लाईट.
छान. सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा बरं. कळलं का आता आपल्याला ट्रॅफिक लाईट या रस्ते सुरक्षेमध्ये किती मदतगार आहे? तर यावर आधारित आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर आपण रस्त्याने जात असताना रस्त्याच्या डाव्या कडेला चाललं पाहिजे, बरोबर आहे? सांगा मॅडम, रस्त्याच्या आपण कोणत्या दिशेने चाललं?
मॅडम, नावाने घ्या ना, विद्यार्थी म्हणून.
मला त्यांचं नाव माहिती नाही सर.
तू सांग असं म्हणा, तू सांग, तू सांग.
काल्पनिक नाव द्या काही. काल्पनिक नाव द्या वाटल्यास.
बरं, चालेल.
बाळा म्हणून द्यायचं.
सांगा दिव्या मॅडम की ट्रॅफिक जेव्हा आपण रस्त्यावर जात असतो त्यावेळेस आपण कोणत्या दिशेने गेलं पाहिजे, कोणत्या बाजूने चाललं पाहिजे?
मॅडम, डाव्या बाजूने.
बरोबर, शाबास. कोणत्या बाजूने चाललं पाहिजे? रस्त्याच्या डाव्या बाजूने कडेने चाललं पाहिजे. जर आपण रस्त्याच्या मधोमध चाललं तर काय होईल सर, सांगा बरं? जर आता आपण त्यांचं नाव उठा दादा
बाळा.
ॲक्सिडेंट.
तुम्ही. जर आपण
तिकडून जोरात गाडी आली, आपण रस्त्याच्या मध्ये गेलो तर ॲक्सिडेंट होऊ शकतो.
बरोबर, छान, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. जर आपण रस्त्याच्या मध्ये गेलो, रस्त्याच्या मध्ये चालत राहिलो तर आपला अपघात होऊ शकतो. हवा खूप आहे. मग आपण ह्या कवितेद्वारे शिकलो की लाल दिवा आपल्याला काय करायला सांगतो बरं, कुठली कृती करायला सांगतो? तर सर तुम्ही सांग.
लाल दिवा आपल्याला थांबायला सांगतो.
शाबास. बघा इथं लिहिलेलं आहे, लाल दिवा आपल्याला थांबा, समोरून वाहन येत आहे, आपण रस्ता ओलांडू नये असं आपल्याला सांगितलं जातं. त्यानंतर हिरवा दिवा, ज्यावेळेस आपण रस्त्यावर जात असतो त्यावेळेस आपल्याला हिरवा दिवा दिसतो, मग आपण धावत सुटायचं का?
नाही.
नाही.
सांगा मॅडम, रस्त्यावर आपल्याला हिरवा दिवा दिसला तर आपण तिथंच थांबून राहायचं का जायचं का वाट बघत बसायची?
रस्त्यावर जाऊ.
सुरुवातीला आजूबाजूला बघून घ्यायचं, मग हळूच जायचं.
रस्त्याच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला आपण बघायचं आणि मग रस्ता ओलांडायचा. असं केल्यामुळे काय होईल सर सांगा बरं? जर आपण व्यवस्थितरित्या डाव्या आणि उजव्या बाजूला बघून जर वाहन नेलं किंवा आपण पायी पादचारी रस्त्याने गेलो तर काय होऊ शकतं मग?
ॲक्सिडेंट होऊ शकत नाही मग.
शाबास. काय होऊ शकत नाही, आपला अपघात होऊ शकत नाही. मग ही आपली सुरक्षा झाली, रस्त्यावर जाता येतानाची आपली सुरक्षा झाली. मी तुम्हाला आता काही बघा चित्रांचे कागद देणार आहे, त्याच्यावर आपल्याला गट करून चर्चा करायची आहे, बरोबर? तर गटासाठी आपल्याला दोन दोनचे गट करूया आपण आणि त्यानुसार तुम्ही चर्चा करायची आणि मी विचारेन त्या प्रश्नांची तुम्ही मला उत्तरं द्यायची. सर तुम्ही इथे या, मॅडम या तुम्ही इथे, सर तुम्ही इकडे या, त्या मॅडम बोलायला, तिथं आपण गट चर्चा करूया. तुम्ही तिथंच बसा मॅडम, ते सर इथे येतील तुमच्या. सर या तुम्ही, तुम्ही इकडे या मॅडम, या. सर तुम्ही इकडे या. तुम्हाला दिलं का मी? ठीक आहे. तुम्हाला पण देऊ शकते का मी? नाही, तुम्ही समन्वयक आहात. तुम्हाला दिलं का? ठीक आहे.
तुम्ही सांगा.
बघा आता एक महत्वाचा मुद्दा आहे, झेब्रा क्रॉसिंग.
सांगली सांगली माझे विद्यार्थी तुमच्याकडे आले गावामध्ये.
बघा मी तुम्हाला याच्यावर तुम्ही कशी चर्चा करणार तुमच्या चित्रावर आणि मग आपण त्याच्यावर सगळ्यांनी मतं जाणून घेऊ. आता मी तुम्हाला झेब्रा क्रॉसिंग याविषयी सांगते. हे झेब्राच्या अंगावर जसे पट्टे असतात तसे रस्त्यावर पण आपल्याला पट्टे आखलेले दिसतात. ते काही उगीचच चित्रकारी करायचे म्हणून केलंय का? नाही. तर त्याचा अर्थ असा आहे की झेब्रा क्रॉसिंगवरून तुम्ही जेव्हा जातात तेव्हा आजूबाजूला येणाऱ्या गाड्या त्या आपोआप तिथंच थांबतात आणि आपण सुरक्षितरित्या तो रस्ता पार करू शकतो. अंध अपंग व्यक्ती रस्त्यांवरून जात असतात किंवा लहान मुलं असतात किंवा अचानक एखाद्याची गाडी बंद पडते आणि मग त्यावेळेस तिथे वाहनांची गर्दी होऊन अपघात होऊ नये म्हणून असा झेब्रा क्रॉसिंगवरून जाण्याचा मार्ग आपण नियमांमध्ये घेतलेला आहे. जर तुम्ही तुमच्या चित्रावर 2 मिनिटं चर्चा करा, एकमेकांशी बोला आणि मग आपण त्याच्यावर इथं तुम्हाला किंवा जागेवरूनच तुम्ही मला सांगू शकता की तुमच्या चित्रात काय दिसतंय.
कारण सांगायचे. अपघाताचे कारण.
कोणाचं झाली बरं आधी चित्राचं निरीक्षण करून कोण सांगेल? कोणत्या गटाचं झालं? छान, शाबास. सांगा, या इकडे. कोण सादर करतं?
आता माझ्याजवळ एक चित्र आहे, अतिघाई संकटात नाही. व्यक्ती एकच आहे पण दोन ठिकाणी दिसतोय तो, असं माझा अंदाज आहे. कारण इथून पळाला आणि सरळ इथं गाडीला येऊन ठोकला गेला.
नाही बेटा, तसं नाही. दोन व्यक्ती आहेत वेगळे वेगळे आणि ते धावत सुटलेत ते रस्त्यावरून.
दोन वेगवेगळे असं आहे का? तर नाही, याचा अर्थ असा होता की आपण आपल्या कोणत्याही कार्याला घाई न करता व्यवस्थित आपल्या पद्धतीने गेलं पाहिजे, असं या ठिकाणी हा शांततेने रस्ता क्रॉसिंग केला पाहिजे.
छान त्यांनी निरीक्षण केलेलं आहे. शांततेने रस्ता ओलांडला पाहिजे.
म्हणून म्हटले अतिघाई संकटात नाही.
छान, शाबास. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. कोण सांगू इच्छित आता?